आज नांदेड शहरात अखिल भारतीय पद्मशाली संघ संलग्नित मराठवाडा पद्मशाली महासभा नांदेड अंतर्गत निवडणूक कार्यक्रम झाला. यात नांदेड दक्षिण युवक तालुका अध्यक्ष धनंजय माडेवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी शेकडो समाज बांधवांची उपस्थिती होती. यावेळी धनंजय माडेवार यांच्यावर समाज बांधवांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
मराठा पद्मशाली महासभा अंतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये माझी युवा अध्यक्ष म्हणून दक्षिण निवड झाल्याबद्दल तरी सर्व समाज बांधवांचे, युवकांचे मी आभार मानतो व जास्तीत जास्त युवक संघटना कसे वाढेल समाजासाठी मी प्रयत्न करेल. ही माझी भूमिका राहील अध्यक्ष म्हणून. तरी बिनविरोध समाज बांधवांनी माझं नाव सुचवल्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो. जय.